जय विठ्ठल रखुमाई.
जय विठ्ठल रखुमाई.
चलो विठ्ठलाच्या दर्शनाला.
अरे वा, माझी संत जनाबाई दिसायला लागली.
चला तर आमच्या ब्लॉगिंगचा आहे डे 4, 4 की 3? 4. आणि आज आम्ही घरी जाणार आहोत. खूप मूड ऑफ आहे, पण तरी पण आमचा एक स्पॉट आहे जो आम्ही कव्हर करणार आहोत.
साडी साडी.
आम्ही पंढरपूरला जाणार आहोत विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला. जय विठ्ठल रखुमाई.
जय विठ्ठल रखुमाई.
चलो चला आता आमची ब्लॉगर टीम पोचली आहे पंढरपूर. तर आता आम्ही पहिले चंद्रभागेच्या तिरी आलोय, हातपाय धुवून स्वच्छ होऊन तर विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला चाललोय. तर चंद्रभागा थोडे पाणी वाहतं नाही, स्थिर आहे सध्या तरी. तर हे पाणी आपण पिऊ नये असं आम्हाला संकेत आम्हाला सांगितलेलं आहे, पिऊ नका. तर हातपाय धुवायचे आणि स्वच्छ होऊन चला विठ्ठलाच्या दर्शनाला. चला या पाठी तुम्ही. अथर्व ये मागे.
अरे वा, माझी संत जनाबाई दिसायला लागली.
केस बाजूला घे. नाही तू नको, ते ते पुढे या, कोणाला लावायचे तरी.
बाबा लावतो डोक्याला.
शार्वी आईचा माझा गंधाचा.
नदीचा व्ह्यू पाहिजे का? नदीचा व्ह्यू पाहिजे.
चालेल.
चालेल, मग तसं उभं राहावं.
चला.
आणि ब्लॉगर टीम is here. आपली पूर्ण ब्लॉगर टीम दर्शन घेऊन झाली आहे विठ्ठल रखुमाईचं. पंढरपुरात छान दर्शन झालं. मोजून 15 मिनिटात आपलं दर्शन झालं आणि तेही व्यवस्थित व्यवस्थित आपल्याला दर्शन घ्यायला मिळालं ना, एकदम व्यवस्थित. कसं वाटलं?
खूप छान.
अरे एक्स्ट्रा बोलो कुछ.
खूप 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 छान.
तर चला आता आपण पुढच्या प्रसाद वगैरे घेण्याच्या मार्गाला लागूया. प्रसाद आपल्याला काही शॉपिंग करायची असेल तर मंदिराजवळच सर्व काही आहे. तर आता शॉपिंग करायला निघूया. चलो बाय बाय.